आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
संदीपभाऊ ढगे मित्र मंडळाच्या वतीने पूर्णा शहरामध्ये संदीपभाऊ ढगे जनसंपर्क कार्यालयाचं भव्य दिव्य उद्घाटन कार्यक्रम संपन्न. संदीपभाऊ ढगे मित्र मंडळ तालुका अध्यक्ष हर्षदभाऊ कापुरे यांच्या तालुका कार्यालयाचं उद्घाटन, जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटक संदीप भाऊ ढगे मित्रमंडळाच्या संस्थापक अध्यक्ष, युवा उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते संदीप भाऊ ढगे यांच्या हस्ते करण्यात आलं. तर प्रमुख उपस्थितीमध्ये विजयभाऊ सरपाते, सामाजिक कार्यकर्ते नांदेड, प्रकाश जमदाडे, सामाजिक कार्यकर्ते पूर्णा, प्रक्षित सावनेकर, शिवसेना दलित आघाडी पूर्णा शहराध्यक्ष सेनाजी माटे, धनगर टाकळी सरपंच प्रतिनिधी उत्तमराव ढोणे, सरपंच पांगरा ढोणे, शेख जब्बार उपसरपंच धनगर टाकळी, रवी गायकवाड सम्राट अशोक प्रतिष्ठान संस्थापक सागर कांबळे, सामाजिक कार्यकर्ते परभणी, पिल्लू ढगे, सामाजिक कार्यकर्ते नांदेड, प्रेमानंद ढगे, रिपब्लिकन सेना परभणी जिल्हा उपाध्यक्ष संदीप नरवाडे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत संदीपभाऊ ढगे जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं. तर कार्यक्रमासाठी अति कुरेशी, प्रसाद मासे, नामदेव राऊत, कुंदन ठाकूर, अरबाज खान, राजू ढगे, मुशरफ शेख, आतिक ढगे, कंटी मस्के, अक्ष अक्षय अक्षय शिंदे, अमोल खिल्लारे, अविनाश गायकवाड, अविनाश नागरे, शार्दूल मादिकर, सुदर्शन झिंजाडे, स्वप्नील कापुरे, कपिल कापुरे आदींसह बऱ्याच कार्यकर्त्यांनी कार्यक्रमासाठी अतिशय परिश्रम घेतले. तर संदीपभाऊ ढगे माध्यमांशी बोलताना म्हणाले की या कार्यालयामध्ये प्रत्येक जनसामान्य व्यक्ती प्रत्येक गोष्टीची मदत होईल व मदत करण्यास आम्ही तत्पर असू, असेही आश्वासन दिले. तर संदीपभाऊ ढगे मित्रमंडळाचे पूर्णा तालुका अध्यक्ष हर्षद कापूर यांनी पाहुण्यांचा आभारही मानला आहे.
आज पूर्णेमध्ये आल्यानंतर.
सर्वात पहिलं ऑफिस बघितलं, ऑफिसचं काम बघितलं, खूप छान वाटलं. सर्व टीमचे आभार, यांनी अतिशय उत्तम पद्धतीनं काम केलं आणि यांनी कार्यालयाची ओपनिंग केली. मी जनतेला एवढंच सांगू इच्छितो की तालुक्यामध्ये जे गरजू लोक आहेत, ज्यांना शासकीयरित्या, वैयक्तिकरित्या या कोणत्याही पद्धतीची अडचण असेल तर त्यासाठी मी व माझी सर्व टीम तयार आहे.
या देशाच्या जडणघडणीत ज्या क्रांतिकारी बहुजन महापुरुषांचं योगदान आहे त्यांना प्रथमतः नमन करतो. आणि आमचे आधारस्तंभ, युवकांची प्रेरणास्थान आणि आम्हाला पडलेलं एक गोड स्वप्न म्हणजे संदीप भाऊ ढगे. आणि संदीप भाऊ ढगे मित्रमंडळाच्या वतीने पूर्णा तालुक्यातील तमाम युवक आणि प्रौढ असतील, ज्येष्ठ नागरिक असतील किंवा जे आपली म्हातारी मंडळी असतील, त्यांना कसल्याही प्रकारची अडीअडचण असो किंवा जे रस्ता भटकलेले येडेमोडे आहेत त्यांना बी आम्ही या भाऊच्या माध्यमातून, मित्रमंडळाच्या माध्यमातून घरोदारी न्यायचा प्रयत्न करू. आणि भाऊच्या माध्यमातून जिथे काही समाजावर असतील ते एक आमचा बौद्ध समाजच नसून तमाम मराठा समाज असो, ओबीसी समाज असो, साळी माळी तेळी कोळी कोणतेही समाज असो, हा मित्रमंडळ सर्व समाजवेशक असणार आहे आणि सर्व धर्माच्या जातीपातीच्या पलीकडे जाऊन काम करणार आहे. आणि संदीप भाऊ ढगे मित्रमंडळाच्या माध्यमातून होईल तेवढी आम्ही जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यात कसलाही राजकारण नाही, का नाही, निस्वार्थ भावनेने आम्ही काम करणार आहोत. आणि भाऊच्या पाठीशी होईल तेवढ्या युवकाने मोठ्या ताकदीने जुडावं आणि सोबत राहावं. येणाऱ्या काळात जेवढे मित्रपरिवार आमच्या सोबत राहतील, भाऊच्या माध्यमातून त्याला सक्षम करण्याचं काम भाऊ करणार आहे. आणि येणाऱ्या काळात जे काय असतं राजकीय लोकांच्या मागं न हिंडता संदीप भाऊ ढगे यांचा हात तुम्ही पकडून चला, तुम्हाला आम्ही यशाची साथ देऊ, एवढे बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भीम, जय भीम, जय महाराष्ट्र.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन करतो. आज संदीप भाऊ ढगे जनसंपर्क कार्यालयाच्या मोठ्या हर्ष उल्हासात उद्घाटन झालेलं आहे. आलेले सर्व मित्रपरिवार यांनी चांगला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. पूर्णा तालुक्यातील गरजू लोकांना जी काही अडचण असेल, शासकीयरित्या अडचण असो, कोणतंही प्रकरण असो, ते आम्ही संदीप भाऊ ढगे मित्रमंडळाच्या माध्यमातून त्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी कधी बी तयार आहोत. एवढे मित्रपरिवार आला, सर्वांचा धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.